नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण साधी सोपी पटकन होणारी आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम अशी खिचडी पाहणार आहोत. तर प्रत्येकाची बनवायची पद्धत थोडी वेगळी असते, माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर त्यासाठी ते मी मटर, कोबी, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची आणि मोड आलेली मूग घेतलेली आहे. तर इथे तुम्ही मुगाची डाळी घेऊ शकता. तर मोड आलेल्या मुगामुळे अतिशय चविष्ट लागते ही खिचडी. आणि एक कप बासमती तांदूळ इथे मी दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून पंधरा मिनटं भिजवून घेतलेला आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कुकरमध्ये सुरुवातीला दोन ते तीन मोठे चमचे तूप गरम करून घ्यायचं. तुपाऐवजी ते तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल, पण तुपामुळे चव खूप छान लागते आपल्या खिचडीला आणि सुगंधही खूप छान येतो. तर आता तूप छान गरम झालं की सर्व बाजूने असं फिरवून घ्यायचं, त्यामुळे भाज्या टाकल्या की खाली चिटकत नाहीत. आणि अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडली की एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची आणि ती तेलामध्ये बारीक गॅसवर छान अशी परतून घ्यायची आहे. आपल्याला गॅस फुल करायचा नाही. इथे तुम्ही बासमती तांदळाऐवजी तुम्हाला कोणता तांदूळ आवडतो तो तुम्ही घेतला तरी चालेल, पण ज्या तांदळाचा भात जास्त चिकट होतो तो तांदूळ घेतला तरी खिचडी आपली खूप अशी चविष्ट बनली जाते. आणि आता वरून कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि कांदा टाकून घ्यायचा आणि तोही आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे, जास्त असं लालसर करायचा नाही. आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं. आणि गाजर, मोड आलेली मूग, कोबी, वाटाणा, मटर घेतलेले आहेत म्हणजे ओले वाटाणे इथे, आणि बारीक कट करून घेतलेली भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि आता हे सर्व भाज्या आपल्याला तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत दोन ते तीन मिनटं. खूप छान लागते, या पद्धतीने तुम्ही करून पहा. आणि वरून किचन किंग मसाला टाकून घ्यायचा, यामुळे खिचडीला अजून खूप छान अशी टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथे तुम्हाला कच्चा मसाला आवडत असल्यास तुम्ही सुरुवातीला ॲड करू शकता तेलामध्ये. छान असं मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, त्यामुळे भाज्या खाली चिटकल्या जात नाहीत. छान असं परतून घ्यायचं आणि आता भिजून घेतलेला तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचा. आणि आता पाणी टाकून घेऊयात. तांदूळ बुडून थोडंसं वर येईल इतपत आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला खिचडी आज थोडीशी अशी पातळ करायची असेल तर तुम्ही थोडं पाणी जास्तही वाढवू शकता. तर इथे मी हळद सुरुवातीला टाकायला विसरले होते, त्यामुळे वरून टाकून घेत आहे. तर थोडंसं मीठ कमी वाटत होतं, त्यामुळे वरून मी अजून थोडंसं ॲड केलेलं आहे आणि एक चमचा तूपही ॲड केलेलं आहे. आणि आता फुल गॅसवर एक उकळी काढून घ्यायची सुरुवातीला. हे पहा, छान अशी एक उकळी आलेली आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवर कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर गॅस असा फुल करायचा नाही, मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या केलेल्या आहेत. हे पहा, तर तुमच्या कुकरनुसार किंवा तुम्ही किती खिचडी बनवणार आहे त्यानुसार शिट्ट्या कमी जास्त होऊ शकतात. तर हे पहा, इथे मी जास्त पातळशी केलेली नाही, पण मध्यम कन्सिस्टन्सीची अशी मी खिचडी बनवलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, खूप चविष्ट लागते. धन्यवाद.